गोंदिया जिल्ह्यात क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे आणि जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय गोंदिया यांच्या संयुक्त विद्यमाने पहिल्यांदाच राज्यस्तरीय शालेय व्हॉलीबॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. या स्पर्धेत राज्यातील विविध 8 विभागांमधून तब्बल 200हून अधिक खेळाडूंनी सहभाग घेतला. या रोमांचक स्पर्धेत मुंबई विभागाने प्रथम क्रमांक पटकावला, लातूर विभाग दुसऱ्या तर पुणे विभाग तिसऱ्या क्रमांकावर राहिला. येत्या काळात मध्य प्रदेश राज्यातील आदर्श नरसिंहपूर गाडरवारा येथे होणाऱ्या राष्ट्रीय व्हॉलीबॉल स्पर्धेत राज्याचे प्रतिनिधित्व हेच विजयी खेळाडू करणार आहेत. देवरी तालुक्यातील क्रीडा संकुलाच्या पटांगणावर राज्यातील 8ही विभागांमधून आलेल्या खेळाडूंमध्ये उत्साहपूर्ण सामने रंगले. प्रेक्षकांची गर्दी, खेळाडूंची झुंज आणि संघभावना यामुळे वातावरण उत्साहपूर्ण झालं होतं. मुंबई विभागाने जबरदस्त कामगिरी करत स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं. लातूर विभागाने उपविजेतेपद मिळवलं तर पुणे विभागाने तिसऱ्या क्रमांकावर समाधान मांडलं. विजयी संघांना मान्यवरांच्या हस्ते ट्रॉफी आणि सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. खेळाडूंनी आपला आनंद व्यक्त केला. तर गोंदिया जिल्ह्यात पार पडलेली ही राज्यस्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धा केवळ स्पर्धा नसून ग्रामीण भागातील खेळाडूंना राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर झेप घेण्याची संधी ठरली आहे.
माझा मेहुल ताजने.
काय सांगशील, आज देवरी या ठिकाणी राज्यस्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धा झाल्या होत्या, तुमचा विजय झाला आहे, काय सांगशील?
स्पर्धा खूप चांगल्या घेतल्याच झाल्या आहे, म्हणजे अरेंजमेंट सगळं, राहा खाण्याचं सगळं चांगलं होतं आणि आम्हाला खूप मजा आला. तर आम्ही टीम जुळून खेळलो, युनिटी, सगळं आम्ही विनर झालो आहे.
या आधी कुठल्या स्पर्धेमध्ये खेळलेले होते का तुम्ही?
आम्ही खूप जागी खेळलो, इंटरनॅशनलपर्यंत गेलो, म्हणजे अकॅडमी थ्रू.
आज या राज्यस्तरीय झाल्या, पुढच्या वेळेला राष्ट्रीय स्पर्धा कुठं होणार आहे आणि आपण सहभाग घेणार आहात का त्या ठिकाणी?
नॅशनल MPला होणार आहे, तर 13 to 15 काहीतरी.
देवरीमध्ये या ठिकाणी राज्यस्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. कुठल्या कुठल्या समूह या ठिकाणी सहभागी झाला होता आणि कुणाचा विजय झालेला आहे?
खरं तर महाराष्ट्र शासनाच्या क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय तथा जिल्हा क्रीडा परिषद गोंदियाच्या वतीनं या ठिकाणी दिनांक 2 ते 4 नोव्हेंबर 2025 या कालावधीमध्ये तालुका क्रीडा संकुल येथील सुसज्ज अशा प्रांगणामध्ये राज्यस्तरीय शालेय व्हॉलीबॉल 19 वर्ष मुले या क्रीडा स्पर्धा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या होत्या. या स्पर्धेमध्ये या ज्या स्पर्धा आहेत अत्यंत एक क्रीडामय वातावरणामध्ये उत्स्फूर्त असा लोकांच्या प्रत्यक्ष क्रीडाप्रेमी यांच्या उपस्थितीमध्ये या संपन्न झालेल्या आहेत. खरं तर हा देवरी जो भाग आहे हा आदिवासी आणि नक्षलग्रस्त असा क्षेत्र असून या भागामध्ये देखील राज्यात ज्याप्रमाणे क्रीडा संस्कृतीचे संवर्धन, प्रचार प्रसार आणि जोपासना करण्याच्या अनुषंगाने शहरी भागाप्रमाणे ग्रामीण भागातही व्हावा या उद्देशाने या ठिकाणी या स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या होत्या. या स्पर्धा खऱ्या अर्थाने माननीय या क्षेत्राचे आमदार माननीय संजयजी पुराम साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नेतृत्वामध्ये या ठिकाणी पार पडलेले आहेत. आणि ह्या ज्या स्पर्धा आहेत या स्पर्धेतून ग्रामीण भागातीलही खेळाडूंना एक चालना मिळावी आणि ग्रामीण भागातील देखील खेळाडू एक नॅशनल इंटरनॅशनल लेवलला कसं जाऊ शकतील, तर एक उदयोन्मुख खेळाडूंना ही एक प्रेरणा या ठिकाणी या महाराष्ट्रामधून ज्या 8 विभागातील मुंबई, पुणे, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर अमरावती, नागपूर असे 8 विभागातून सरासरी 200 खेळाडू, संघ व्यवस्थापक, क्रीडा मार्गदर्शक आणि तांत्रिक अधिकारी सहभागी झालेले होते आणि सगळ्यांच्या सहकार्यातून या ठिकाणी या स्पर्धा संपन्न झालेल्या आहेत. या ठिकाणी जो महाराष्ट्राचा जो संघ आहे तर मध्य प्रदेश येथे आयोजित होणाऱ्या राष्ट्रीय व्हॉलीबॉल क्रीडा स्पर्धेमध्ये आदर्श नरसिंगपूर या ठिकाणी ज्या गडरवाडा या ठिकाणी ज्या स्पर्धा संपन्न होणार आहेत तर त्या ठिकाणी महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व एक महाराष्ट्राचा संघ करणार आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे की महाराष्ट्राच्या संघामध्ये जे तांत्रिक अधिकारी या ठिकाणी आले आहेत, निवड समिती सदस्य जे आलेले आहेत, जो संघ त्यांच्या माध्यमातून जो निवडला जाणार आहे अतिशय चांगला संघ असेल आणि मला खात्री आहे की राष्ट्रीय स्पर्धेमध्ये देखील निश्चितपणे महाराष्ट्राचा विजय होईल अशी मला अपेक्षा आहे. आणि या ठिकाणी या स्पर्धा यशस्वीतेसाठी महाराष्ट्रातून आलेले सर्व खेळाडू, संघ व्यवस्थापक, क्रीडा मार्गदर्शक, मान्यवरगण आणि समस्त क्रीडाप्रेमी नागरिक यांच्या सगळ्यांच्या सहकार्यातून या ठिकाणी ज्या स्पर्धा पार पडलेल्या आहेत, तसेच या स्पर्धेच्या अनुषंगाने विविध ज्या समित्या गठीत करण्यात आलेल्या होत्या, ज्यामध्ये प्रामुख्याने जर सांगायचं झालं.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.